नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बी एस एस मायक्रो फायनान्स व बी सी कोटक महिंद्रा बँक जयसिंगपूर शाखेमार्फत सध्या येऊन गेलेल्या पूरग्रस्त लोकांना एक हात मदतीचा बी एस एस मायक्रो फायनान्सकडून शिरोळ तालुक्यातील बस्तवाड, कुरुंदवाड, नांदणी, राजापूर, अकिवाट या गावातील पूरग्रस्त महिलांना किट वाटप करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. बी एस एस मायक्रो फायनान्स व बी सी कोटक महिंद्रा बँकेने आर्थिक हातभार बरोबरच सामाजिक बांधिलकी म्हणून पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तू वाटप करून एक आदर्श निर्माण केला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये चार हजार, दोन हजार एकवीसमध्ये दोन हजार तेहतीस तर दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार अशा आठ हजार तेहतीस महिलांना या किटचे वाटप केले आहे. या किट वाटपासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ तालुक्याचे P I S M Gaikwad, B S S micro फायनान्सचे divisional manager Pravin Mande यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रारंभी स्वागत नैनेश कोरे यांनी केल्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पी एस आय गायकवाड म्हणाले, या संस्थेने राबवलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. आज अनेक कंपन्या फक्त पैशाच्या मागे लागलेल्या असताना या बी एस एस मायक्रो फायनान्स कंपनीने सामाजिक बांधिलकी या नात्याने अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवून समाजामध्ये आदर्श काम केले असल्याचे सांगितले. डिव्हिजनल मॅनेजर प्रवीण मंडे म्हणाले, बी एस एस व महेंद्र कोटक फायनान्स कंपनीने नेहमीच समाज विधायक कार्य केले आहे. आजपर्यंत दुष्काळग्रस्त शेतकरी जनावरांना औषधे वाटप, शाळांना शैक्षणिक साहित्य वाटप, नैसर्गिक आपत्तीच्या वेळी पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तू वाटप केले आहे. यासह अनेक समाज उपयोगी कार्य केले असल्याचे सांगितले. Branch operation manager Nainesh Kore, zonal manager Yashwant Kamble, advocate Jaysingpur शाखा प्रमुख संदीप कांबळे यांच्यासह मान्यवर व लाभार्थी उपस्थित होते. शेवटी आभार यशवंत कांबळे यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
मदत मिळावी, लगेच आपल्याला मदत मिळावी कुटुंबांना, जे गरजू आहेत अशा गरजू कुटुंबांना अन्नधान्याचं वितरण करण्याचा जो उपक्रम घेतला त्याबद्दल कंपनीचं मी अभिनंदन करतो. आणि असंच त्यांनी चांगलं कार्य करत राहावं. शेवटी जे कंपनीचं उत्पन्न आहे ते समाजातूनच आलेलं असतं.
लोकांनी तर पण चार पाच हजार लोकांनी दिलं तर एकवीसमध्ये पण दिलं तर आता पण द्यायला लागलं. याच्या व्यतिरिक्त पण दुसऱ्याकडे आम्ही थोडाफार मदत म्हणून कंपनी दरवर्षी करत असते. अं, बऱ्याच ठिकाणी आता शाळेचे पोरास म्हणजे गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत, अं, ते शाळेमध्ये वगैरे पोरासनी बसायला डेस्क वगैरे नसते, ते डेस्क वगैरे दिलेलं आहे अं, मागच्या वर्षी वगैरे. आणि बरंच शाळेमध्ये टॉयलेट बाथरूम नसणार शाळेला टॉयलेट बाथरूम पण बांधून दिलेलं आहे. ते दरवर्षी करत असते. थोडंफार हे असं पूर वगैरे आलं तर पण त्याच्यामध्ये पण थोडं एक छोटंसं हेल्प असू दे म्हणून आम्ही काय करते, पूर असताना पण हे थोडं छोटी हे करायला लागले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.